ती मला आणि मी तिला प्रत्येक गोष्ट सांगायचो. मला थोडं मळमळल्यासारखं होत होतं आणि त्यामुळेच माझं डोकं खूप दुखत होतं, परंतु मला काही समजत नव्हतं. तेव्हा माझ्या मैत्रिणीसारख्या चुलत बहिणीने मला विचारलं, काय झालं? तेव्हा मी चेहऱ्यावर हसू आणून नकारार्थी मान हलवली, परंतु मला तिथे जास्त वेळ बसवलं जात नव्हतं, त्यामुळे मी उठून बाहेर आले. आता माझी ती बहीण देखील माझ्यामुळे थोडी हैराण झाली, टेन्शनमध्ये आली. ती देखील माझ्या मागे मागे आली आणि मला विचारू लागली, तुला काय झालंय? तुझी तब्येत तर ठीक आहे ना? मी तिच्यापासून काहीच लपवत नव्हते, त्यामुळे मी तिला सर्व काही खरं खरं सांगितलं आणि सांगितलं की कोणालाही सांगू नकोस. काही दिवसांपासून मला काही चांगलं वाटत नाही, पूर्ण शरीर वेदनेने दुखत आहे, परंतु हे असं का होतंय मला काहीच समजत नाही. ती माझ्यासोबत भांडू लागली आणि बोलू लागली, तू मला आधी का नाही सांगितलंस? तू मला तुझी आता मैत्रीण समजत नाहीस का? मी तिच्या त्या बोलण्यावर जरा हैराण झाले आणि तिला समजावू लागले, कारण की मला तिला नाराज करायचं नव्हतं. तिने देखील माझी अवस्था समजून मला समजून घेतलं, कारण की तिला चांगलंच माहीत होतं की जर मी कोणाला काही सांगणार होते तर ती फक्त माझी बहीण होती. तिच्यासोबतच मी माझ्या मनातली प्रत्येक गोष्ट शेअर करत होते, कारण की माझ्या आईवडिलांना इतका देखील वेळ नसायचा की ते मला माझ्या तब्येतीबद्दल विचारतील. माझे वडील बिझनेसमॅन होते, त्यामुळे ते पूर्ण वेळ ऑफिसच्या कामांमध्ये व्यस्त असायचे. आई देखील समाजसेविका होती, त्यामुळे लहानपणापासूनच तिचं माझ्याकडे लक्ष नव्हतं. मी लहान होते तेव्हापासूनच आई-वडिलांपासून लांबच होते. ते त्यांच्या कामात व्यस्त असायचे आणि त्यांना असंच व्यस्त पाहून मी त्यांच्यापासून लांब लांब होत गेले, परंतु त्यांना या गोष्टीची कधीच जाणीव झाली नाही. मी त्यांची एकुलती एक मुलगी होते, सुंदर होते. सगळे लोक माझ्यावरून माझ्या चुलत बहिणीला बोलायचे की बघ, ती दिसायला किती सुंदर आहे आणि तू कशी आहेस. परंतु याबद्दल तिला कधीच वाईट वाटलं नाही. उलट तिला आनंद व्हायचा आणि बोलायची की ती माझी बहीण आहे, त्यामुळे दिसायला इतकी सुंदर आहे. तिच्या या बोलण्यावर मला खूप बरं वाटायचं. आता देखील ती माझ्याजवळ बसून मला सर्व विचारत होती. जेव्हा मी तिला सांगितलं की मागच्या 2 दिवसांपासून माझी हीच अवस्था आहे, मला तुला सगळं सांगायचं होतं, परंतु माझ्यात तेवढी हिंमतच नव्हती, तेव्हा ती थोडा विचार करू लागली आणि मग बोलू लागली, तुझ्यासोबत काही चुकीचं झालं नाही ना? म्हणजे कॉलेजमध्ये तुझ्यासोबत कोणी काही चुकीचं तर केलं नाही ना? तिच्या त्या बोलण्यावर मी चिडले आणि तिच्या पाठीवर धपाटा मारला. ए वेडे, काहीही काय बोलतेस? देव करो आणि असं कधीही न हो. परंतु अजूनही तिच्या मनात शंका होतीच. तेव्हा ती बोलू लागली, ठीक आहे, उद्या मी कॉलेजमधून येताना तुझ्यासाठी काहीतरी घेऊन येईन, तेव्हाच मला खात्री पटेल, कारण की तुझी जी अवस्था आहे ती काहीतरी वेगळं सुचवत आहे. मी पूर्ण रात्र माझ्या बहिणीच्या बोलण्याचा विचार करण्यातच घालवली. रात्रभर मला काही झोप लागलीच नाही. सकाळी जेव्हा कॉलेजसाठी तयार होत होते तेव्हा पुन्हा एकदा माझं डोकं गरगरू लागलं, परंतु मी स्वतःला सावरलं आणि मग पुन्हा एकदा तयारी करू लागले आणि तयार होऊन कॉलेजला निघून गेले. मला सोडण्यासाठी माझ्या बहिणीच्या मामाचा मुलगा यायचा, जो मला देखील भावासारखाच होता.
आज देखील तो सोडायला येत होता आणि नेहमीप्रमाणे आज देखील मी त्याला घाबरत होते. आणि ही गोष्ट माझ्या बहिणीला चांगलीच ठाऊक होती की मी तिच्या मामे भावाला घाबरते, परंतु आजपर्यंत तिला या गोष्टीचं वाईट वाटलं नाही. ती बोलायची की तुला जे ठीक वाटतंय तेच तू कर. आज देखील सागरने माझ्यासाठी गाडीचा दरवाजा उघडला, परंतु मी मागे बसले आणि सपना पुढे बसली. मला माझ्या त्या मामे भावाच्या चेहऱ्यावरचे हावभाव चांगलेच ठाऊक होते. त्याच्या चेहऱ्यावरून त्याला खूपच राग आला होता असं वाटत होतं. तो सपनाच्या मामांचा एक वाया गेलेला मुलगा होता. मामा मामींच्या प्रेमामुळे, लाडामुळे तो बिघडला होता. तो नेहमीच त्याचा अवतार एखाद्या गुंडाप्रमाणे, मवालीप्रमाणे ठेवायचा. परंतु त्याच्या आईवडिलांना त्यांच्या मुलावर खूप अभिमान होता. परंतु मला आणि सपनाला सागर अजिबातच आवडत नव्हता. सागर सारखं सारखं समोर असलेल्या आरशातून मला पाहत होता. मला त्याच्या त्या बघण्याने खूपच कसं तरी होत होतं आणि सोबतच राग देखील येत होता. ही त्याची नवीन पद्धत होती मला त्रास देण्याची. आमच्या गावामध्ये लोक मुलींना बाहेर पाठवण्यासाठी घाबरतात, परंतु बाहेर काय आणि घरात काय, पुरुष हे पुरुष असतात. जितकी भीती बाहेरच्या पुरुषांकडून मुलींना असते तितकीच भीती घरातल्या पुरुषांकडून किंवा ओळखीच्या पुरुषांकडून देखील भीती असते. म्हणजेच जितकी सावधानता मुली इतर पुरुषांपासून बाळगतात तितकीच सावधानता ओळखीच्या पुरुषांपासून देखील बाळगली पाहिजे. त्यामुळे मी सागरपासून स्वतःला नेहमी वाचवत राहायचे, त्याच्यापासून नेहमीच दूर राहायचे. आणि हेच कारण होतं की तो अगदी हट्टाला पेटला होता. आमचं कॉलेज आलं तेव्हा मी आणि सपना गाडीतून खाली उतरलो आणि मी माझ्या तंद्रीतच पुढे पुढे चालत होते. पण जसं मी सपनाला पाहिलं तेव्हा ती माझ्यासोबत नव्हती, तर अजूनही तिच्या भावासोबत सागरसोबत काहीतरी बोलत होती आणि माझ्याकडे बघत होती. सागरच्या चेहऱ्यावर एक वेगळ्याच प्रकारचं हसू होतं, ज्यामुळे मला काहीतरी विचित्रच फिलिंग येत होती. सपना थोड्या वेळातच माझ्याकडे धावत धावत आली, परंतु तिच्या चेहऱ्यावरचा रंग उडालेला होता. मला तिला असं बघून थोडं वेगळं वाटलं, परंतु मी शांत राहिले, कारण की उगाचच काही कारण नसताना किंवा काही कारण माहीत नसताना त्याबद्दल बोलणं हे मला अजिबातच आवडत नव्हतं आणि नाही मला सवय होती आणि नाही मला कुणाच्या पर्सनल आयुष्यामध्ये लुडबुड करण्याची सवय होती. शांतपणे मी माझ्या क्लासमध्ये गेले, परंतु माझं मन क्लासमध्ये देखील नव्हतं आणि सारखं सारखं मळमळल्यासारखं वाटायचं, तर कधी चक्कर यायची. मी वैतागून बाहेर हॉलमध्ये आले आणि तिथे फेरफटका मारू लागले. तिथे खूप साऱ्या मुली उपस्थित होत्या. एक माझ्याच क्लासमधली मुलगी माझ्याजवळ आली आणि बोलू लागली, तुला सपना बोलावते. जसं मी सपनाजवळ गेले तेव्हा ती बोलू लागली, चल आपल्याला दवाखान्यात जायचं आहे. मी हैराण झालं आणि विचारलं, काय झालं, तुझी तब्येत ठीक नाही का? तेव्हा ती बोलू लागली की हो, आपल्याला तुझं चेकअप करायचं आहे. मी देखील सपनासोबत जाऊ लागले. डॉक्टरने मला चेक केलं तेव्हा डॉक्टरच्या चेहऱ्यावर हसू पाहून मी खूप हैराण झाले. मला समजत नव्हतं की शेवटी ती डॉक्टर अशी का हसत आहे. माझं मन भीतीने थरथरत होतं. मी डॉक्टरला विचारलं की मला काय झालं आहे? तेव्हा ती बोलू लागली, अभिनंदन, तू आई होणार आहेस.
ती आनंदाची बातमी होती. माझ्यासाठी तर खूप मोठी वाईट बातमी होती की मी गरोदर होते. परंतु हे सगळं कसं झालं? मला तर काहीच आठवत नव्हतं. माझ्यासाठी ती एक खूप मोठी गोष्ट होती. सपना देखील अगदी हैराण होऊन मला पाहत होती. मला तिचा चेहरा बघून असं वाटलं की आज मी माझ्या मैत्रिणीसारख्या बहिणीला गमावलं आहे. ती देखील इतकी मोठी बातमी ऐकून माझा तिरस्कार करणार होती. मी डॉक्टरला पुन्हा एकदा विचारलं, तुम्ही खरंच खरं सांगताय? त्या डॉक्टर बोलू लागले की हो, मी अगदी खरं सांगते. माझ्या तर अंगावर काटा उभा राहिला, डोकं गरगरू लागलं. हे सगळं काय होतं आणि कसं काय झालं होतं? माझ्यासोबत कसं काय झालं होतं हे? मी गरोदर होते. मला नाही माहीत ते मूल कोणाचं होतं, कारण की मी निर्दोष होते, पवित्र होते. मला काहीच आठवत नव्हतं. मी माझ्या डोळ्यातून अश्रू गाळत होते की इतक्यात माझी मैत्रीण माझ्याजवळ आली आणि मला धीर देऊ लागली. हे सगळं माझ्या विचार करण्याच्या पलीकडचं होतं. मी तिला मिठी मारून हुंदके देत रडू लागले आणि तिला माझी बाजू सांगण्याचा प्रयत्न करू लागले की मी काहीही केलं नाही, माहीत नाही हे सगळं कसं काय झालं. तिने माझं म्हणणं ऐकलं, माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवला आणि बोलू लागली की हो, मला तुझ्या बोलण्यावर अगदी विश्वास आहे, आपण यातून काहीतरी मार्ग काढू. मी सपनासोबत घरी आले तेव्हा आणखी एक मोठं संकट माझ्यासमोर उभं होतं. माझ्या वडिलांच्या ओळखीचे माहीत नाही कोण बिझनेसमॅन होते जे माझा हात मागण्यासाठी माझ्या घरी आले होते. आई तर मला बघून खुश झाली. माझं लग्न ठरलं होतं. माझे आई वडील इतके सुशिक्षित असून देखील माझ्याबद्दल कोणीच विचार केला नाही आणि नाही कोणी मला विचारण्याचे कष्ट घेतले. माझ्या लग्नाच्या तयारीला सुरुवात झाली. मला ते लग्न करायचं नव्हतं. आई जेव्हा मला कारण विचारायची तेव्हा मी हे सांगून टाळायचे की मला तिथे लग्न करायचं नाही. माझ्या हट्टामुळे आईने त्या लोकांना नकार कळवला. एके दिवशी रात्रीच्या वेळेला मी रडत रडत सपनाच्या खोलीत गेले. तेव्हा सपनाच्या खोलीतून कोणाचा तरी आवाज येत होता. मी तिथून परत आले नाही, कारण की सगळ्यांना माहीत होतं की मी आणि सपना खास मैत्रिणी होतो. त्यामुळे मी दरवाजा हलकेच ठोठावला. मी दरवाजा ठोठावल्यानंतर आतमध्ये अगदी शांतता पसरली. परिसरात एक भयान शांतता होती. सपनाने जसा दरवाजा उघडला तेव्हा समोर तिचा तो मामेभाऊ सागर देखील होता. मी हैराण झाले की रात्रीच्या या वेळेला सागर तिथे काय करत होता. परंतु याच्या आधी की मी सपनाला काही बोलणार, सपनाने सागरला दोन शब्द सुनावून तिथून हकलवून लावलं आणि बोलू लागली, यापुढे माझ्यासोबत बोलायला इथे येऊ नकोस. सागर जरा विचित्र स्वभावाचा माणूस होता, त्यामुळे कोणीच त्याला पसंत करत नव्हतं. तर सपनाचा अजून एक मामेभाऊ साहिल, जो सागरपेक्षा एक वर्ष लहान होता, पण तो अगदी समजूतदार होता. तो कोणासोबतही जास्त बोलायचा नाही आणि फक्त स्वतःमध्ये मग्न असायचा. मी लगेच सपनाच्या खोलीत गेले. ती मला बघून हैराण झाली आणि घाबरून विचारू लागली, काय झालं? मी रडू लागले आणि बोलू लागले, सपना, आता काहीतरी करावं लागेल. मी आईला जास्त दिवस अडवू शकत नाही की तिने माझं लग्न करू नये आणि नाही मी कुणासोबत लग्न करू शकत, कारण त्याला समजून जाईल की मी गरोदर आहे.
असं म्हणत मी रडू लागले आणि सपनाकडे मदतीच्या आशेने पाहू लागले. तिने मला मिठी मारली आणि बोलू लागली, मी यावर उपाय शोधला आहे. आपण उद्या मेडिकलमध्ये जाऊन यातून सुटका मिळवण्यासाठी औषध घेऊन येऊ. मी खूप हैराण होते. मला समजत नव्हतं की सपनाला कसं माहीत की या सगळ्यांवर औषध देखील असतं. परंतु त्यावेळी अजून काहीच विचार करण्याची माझ्यात शक्ती नव्हती. दुसऱ्या दिवशी ती मेडिकल स्टोअरमधून ॲबॉर्शनसाठी गोळ्या घेऊन आली. आई माझ्यासाठी पुन्हा एक दुसरं स्थळ पाहत होती. त्यामुळेच लपून छपून मी ॲबॉर्शनसाठीची गोळी खाल्ली. ॲबॉर्शन झाल्यानंतर थोडा त्रास कमी झाला आणि मग त्यानंतर सपना माझ्यासाठी जेवण घेऊन यायची आणि मी ते जेवण जेवून झोपून जायचे. खूप सारे महिने असेच निघून गेले. घरामध्ये पुन्हा एकदा माझ्या लग्नाबद्दल बोललं जाऊ लागलं. मी तर आता खूप वैतागले होते की का हे सर्व माझ्या लग्नाच्या मागे पडले आहेत. मी नेहमीच आईला देखील बोलायचे की मला लग्नासारखं संकट माझ्या गळ्यात बांधायचं नाही. परंतु माझी आई इतकी मॉडर्न असून देखील एकच बोलायची की लग्न संकट नाही, तर हे देवाचं एक सुंदर असं गिफ्ट आहे जे देवाने आपल्याला दिलं आहे. परंतु माणसाने त्या लग्नाचा इतका बाजार मांडला आहे की ज्यामुळे सगळे लोक लग्नाला आता एक अडचण, संकट समजू लागले आहेत. आईने काही दिवसांसाठी माझ्यासाठी स्थळं बघणं सोडून दिलं. त्यामुळे मला देखील थोडं बरं वाटलं. मला वाटू लागलं जणू काय आता माझं कधीच लग्न होणार नाही. ज्याप्रमाणे कबूतर मांजरीला बघून डोळे बंद करतो कारण त्याला वाटतं की मांजर त्याला काहीही करणार नाही, अगदी त्याचप्रमाणे मी देखील माझे डोळे बंद केले होते. परंतु काही कालावधीनंतर मी पुन्हा एकदा गरोदर झाले. असं 3 वेळा झालं. मी 3 मुलांना पाडलं होतं आणि ही गोष्ट मला अजिबातच समजत नव्हती की शेवटी माझ्यासोबतच हे कसं काय होतंय आणि कधीपासून होतंय, कधी होतंय. मी तर प्रत्येक गोष्टीपासून अगदी बेखबर होते. रात्री अगदी झोपायचे आणि जेव्हा सकाळी उठायचे तेव्हा माझी अवस्था खूपच वाईट झालेली असायची. आता मी दिवसेंदिवस आजारी राहू लागले. माझ्या डोळ्यांच्या खाली काळी वर्तुळं झाली होती. पूर्ण दिवस मी खोलीमध्ये बंद असायचे, कुठेच ये जा करत नव्हते. मला असं वाटायचे की जर मी खोलीच्या बाहेर निघाले तर पुन्हा एकदा गरोदर होईन. या सगळ्यांमध्ये माझी साथ कोणी सोडली नसेल तर ती सपना होती, माझी खूप चांगली मैत्रीण, जिच्यावर मी डोळे बंद करून विश्वास ठेवत होते, जिला मी सगळं काही सांगत होते. वेळेनुसार माझ्या वडिलांनी माझ्यासोबतचे सगळे संबंध तोडले होते. आता ही वेळ होती की मी माझ्या आईला सर्व काही खरं खरं सांगणार होते. परंतु सांगणार होते तर कसं सांगणार होते? आई देखील माझ्यापासून खूप लांब झाली होती. त्यांनी मला माझ्या अवस्थेवर सोडून दिलं होतं. त्यांचं देखील हेच म्हणणं होतं की जर तू माझी मुलगी नसतीस तर मी तुला कधीच घरातून बाहेर हकलवून लावलं असतं. जिला आमच्या इज्जतीची पर्वा नाही ती आमच्या काय कामाची. मला आईचं हे बोलणं ऐकून खूपच वाईट वाटायचं. मी दुहेरी संकटात सापडले होते आणि जर या सगळ्यांमध्ये जिने माझी साथ सोडली नव्हती आणि जर कोणाला माझ्यावर विश्वास होता तर ती सपना होती.
सागर मला कधीकधी बोलायचा की तू काळजी करू नकोस, मी तुझ्यासोबत आहे. परंतु मला त्याचं ते बोलणं देखील खूप टोचायचं. आता तर मला जाणून घ्यायचंच होतं की शेवटी माझ्यासोबत हे सगळं काय होतंय. मला काहीच पुरावा मिळत नव्हता. मला काहीतरी मार्ग काढायचा होता ज्याने मला समजेल की माझ्यासोबत कधी वाईट होतंय, कधी मला अत्याचाराचा शिकार केलं जातंय. माझ्या शुद्धीत तर असं काही होत नव्हतं आणि माझ्या बाबतीत असं देखील होत नव्हतं की मी अगदी गाढ झोपेत जायचे. आता मी एकटी राहू लागले. या सगळ्याला आता जवळजवळ 1 वर्ष झाला होता. एके दिवशी माझ्या पोटात खूपच जोरात दुखू लागलं. त्यावेळेला देखील मी डायनिंग टेबलवर हजर होते, जिथे सगळे बसले होते. पोट इतकं दुखत होतं की मला सहनच होत नव्हतं. मी पोट पकडून कधी डावीकडे तर कधी उजवीकडे पडत होते. सगळे मला बघून खूपच हैराण झाले की शेवटी हिला काय झालंय, ही अशी का वागते. मी स्वतः देखील खूप हैराण होते. पोटाचं दुखणं काही केल्या कमी होत नव्हतं. माझा रंग पिवळा पडू लागला. सगळे लोक मला बघत होते, एक टक बघत होते आणि सगळेच टेन्शनमध्ये होते. आणि सगळ्यात मोठी गोष्ट ही होती की सर्वात पहिले माझी आई उठली आणि सागरला बोलू लागली की लगेच गाडी काढ, हिला दवाखान्यात घेऊन जायचं आहे. माझी आई मला दवाखान्यात घेऊन गेली. तेव्हा डॉक्टर बोलू लागले की इमर्जन्सी डिलिव्हरी आहे. आईला तर खूप मोठा धक्का बसला. तिने अगदी हैराण होऊन मला पाहिलं. तेव्हा माझा तर श्वासच थांबू लागला, कारण की माझं पोट अजिबातच मोठं नव्हतं जेणेकरून आईला सर्व काही समजेल. तिला आता माझ्यावर संशय येऊ लागला. परंतु तिथे आई शांत होती, कारण की डॉक्टर आईला काहीतरी प्रश्न विचारत होते की हे कधीपासून होत आहे आणि गरोदरपणाला किती महिने झाले आहेत. मुलीची अवस्था खूपच खराब आहे. तुम्ही हिची काळजी घेत नव्हतात का? तुम्ही आई आहात ना हिच्या? आई फक्त डोळे मोठे करून माझ्याकडे पाहत होती. डॉक्टरने जेव्हा पुन्हा प्रश्न विचारले तेव्हा आई भानावर आली आणि बोलू लागली, हां, मी तिची आई आहे. डॉक्टरने फक्त मान हलवून मला बघितलं आणि बोलू लागली, काळजी करण्याची काहीच गोष्ट नाही. तू अजून लहान आहेस आणि तू कोणत्या तरी चुकीच्या औषधांचा जास्त वापर केला आहेस, ज्यामुळे तुझं ऑपरेशन करावं लागेल. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. डॉक्टर जेव्हा मला लेबर रूममध्ये घेऊन गेले आणि बोलू लागली, 11 महिन्यांपासून तुझ्यासोबत जबरदस्ती होत आहे, तुझ्यावर अत्याचार होत आहे आणि तू चुकीच्या औषधांचा वापर करत आहेस. तू फक्त ते चुकीच्या औषधांचा वापर करत नाहीस तर नशेचं औषध देखील वापरत आहेस. तुला माहीत नाही का की तू गरोदर आहेस? आई अशी असते का गं? डॉक्टर तर मला खूप काही सुनावत होती, परंतु माझे कान सुन्न झाले होते की हे सगळं काय आहे. मी अबॉर्शनसाठी ज्या गोळ्या घेत होती त्या चुकीच्या कशा असू शकतात? त्या चुकीच्या कशा असू शकतात? नशा याचा तर मी कधी विचार देखील केला नव्हता. मग डॉक्टर कसं बोलू शकत होती की मी नशा करत होती किंवा त्यासाठी औषध घेत आहे? माझं ॲबॉर्शन झालं होतं आणि मला आता कळून चुकलं होतं की कोणीतरी माझ्या जवळचंच होतं जे माझ्यासोबत जबरदस्ती करत होतं.
माझा संशय माझ्या आईवरच गेला होता. मला तिचा तिरस्कार वाटू लागला. मग एक विचार सारखा सारखा माझ्या डोक्यात यायचा, आई तर माझ्या आसपास देखील फिरकत नव्हती, मग ती माझ्यासोबत असं कसं करेल? एक गोष्ट जी माझ्या मनात सारखं सारखं येत होती ती ही होती, मला अबॉर्शन करण्यासाठी गोळ्या तर सपना आणून द्यायची. मग तिला ही गोष्ट माहीत होती का की त्या गोळ्या चुकीच्या आहेत? ज्यावेळी मी दवाखान्यात यायला निघाले होते त्यावेळी सपना घरामध्ये हजर नव्हती, नाहीतर यावेळेला तिने सगळी उत्तरं दिली असती. आता तर माझा कोणावरच विश्वास बसत नव्हता. त्यामुळेच मी विचार केला होता की मी आता कोणावरही विश्वास ठेवणार नाही. आई पूर्ण रस्ता शांतपणे माझ्यासोबत बसलेली होती. मला नाही कोणता प्रश्न विचारला आणि नाही माझ्याकडून कोणतं उत्तर मागितलं. मी देखील शांत होते. शेवटी मी सांगणार होते तर काय सांगणार होते? घरी पोहोचताच माझे वडील आईला विचारू लागले, हिला काय झालं आहे? परंतु आईने काहीच उत्तर न देता मला तिच्यासोबत घेऊन गेली आणि शांतपणे त्या खोलीमध्ये झोपवलं. आईने मला अजूनही कोणत्याच प्रकारचा कसलाच प्रश्न विचारला नव्हता. माझ्या खोलीमध्ये कोणालाही येऊ दिलं जात नव्हतं. इतकंच काय तर सपनाला देखील आतमध्ये येण्याची परवानगी नव्हती. सपना खूपच बेचैन होती मला भेटण्यासाठी, परंतु मला आता कोणाचीच गरज नव्हती. आई माझी खूप काळजी घेत होती. माझ्यासाठी जेवण स्वतःच्या हाताने आणायची. परंतु मला हैराण करणारी गोष्ट ही होती की माझी आई अजूनही शांत होती. ती माझ्यासोबत काहीच बोलली नव्हती. एके दिवशी आई मला जेवण भरवत होती तेव्हा माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. पूर्ण आयुष्य मी माझ्या आईच्या त्या प्रेमाची वाट पाहिली होती. मला आईचं प्रेम पाहिजे होतं, जे मला मिळालं नव्हतं. आई माझ्या डोळ्यातील अश्रू पाहून एकदमच दचकली आणि मग जेवण एका साईडला ठेवून माझे डोळे पुसू लागली आणि बोलू लागली, काय झालं, तू रडत का आहेस? तुला परत कुठे दुखतंय का? मी आईला मिठी मारून हुंदके देत रडू लागले. आई मला धीर देत होती आणि बोलू लागली, आता तुला काळजी करण्याची काहीच गरज नाही. डॉक्टरने मला सगळं काही खरं खरं सांगितलं आहे की तुझ्यासोबत जबरदस्ती झाली आहे, परंतु मला फक्त हे जाणून घ्यायचं आहे की तुझ्यासोबत हे सर्व कोणी केलं आहे. हा जबरदस्ती करणारा घरातला आहे की बाहेरचा, आणि कुठलं औषध घेत होतीस जे चुकीचं होतं, आणि ते तुला औषध कोणी आणून दिलं? मला सगळं खरं खरं सांग. इतके दिवस आई शांत होती आणि आज तिने एकामागून एक इतके सारे प्रश्न विचारले होते. मला माहीत होतं की आई मला आता काहीच बोलणार नाही, परंतु तरी देखील मी खूप घाबरत होते. कधीही काहीही होऊ शकलं असतं. कदाचित मी सांगण्यावर आई रागावली देखील असती आणि बाबांना सगळं काही सांगितलं असतं, परंतु आता काही ना काही करणं गरजेचं होतं. असं शांत राहून मी आयुष्य घालवू शकत नव्हते. मी आईला सगळं काही सांगितलं. मला माहीत नाही की कोण आहे जो माणूस माझ्यावर जबरदस्ती करतो आणि कधी करतो, कारण की माझ्या शुद्धीत तरी माझ्या आसपास कोणीही फिरकत नाही, फक्त सपना सोडून. रात्री जेव्हा सपना मला जेवण देऊन जायची तेव्हा मी इतकी गाढ झोपायचे की जणू काय मला आता कधीच शुद्ध येणार नाही, परंतु मी तर कधीच इतकी गाढ झोपलीच नव्हते. आई बोलू लागली, आता देखील तुला जेवल्यावर झोप येते का? तेव्हा मी नकारार्थी मान हलवली आणि म्हणाले, नाही, आता तर असं होत नाही. आता तर मी अर्धी अर्धी रात्र जागीच असते. त्रास देखील इतका नाही की मी असं एकदम गाढ झोपू शकेन. मग माहीत नाही का माझी रात्रीची झोप गेली आहे.
माझी आई बोलू लागली, जर मी तुला काही सांगितलं तर तू माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवशील का? मी आईला हैराण होऊन पाहू लागले आणि बोलू लागले, हो, नक्कीच तुझ्या बोलण्यावर विश्वास ठेवेन. बोल ना, तुला काय बोलायचं आहे? तिने मला सांगितलं, तू आता सपनापासून लांब राहशील. परंतु माझ्यासाठी हे खूपच कठीण होतं, कारण की ती माझी खूप जवळची मैत्रीण होती. मी तिला सोडू शकत नव्हते. मी आईला खूप समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु आईने आता एकच गोष्ट सांगितली की जर तुला तुझं चांगलं व्हावं असं वाटत असेल तर सपनापासून लांब राहा, ती चांगली मुलगी नाही. मी आईला म्हणाले, आई, शेवटी तिने काय केलंय? ती का चांगली मुलगी नाही असं तुला वाटतंय? आई बोलू लागली, तुला तर रात्री झोप येत नाही, मग तुला याआधी झोप का यायची? याच्या आधी जेवण तर सपना घेऊन यायची ना? मी जेव्हापर्यंत माहिती काढत नाही की हे सर्व काय आहे आणि सगळ्यामागे कोण आहे, तू तिला भेटणार नाहीस. मी देखील आईचं बोलणं ऐकलं आणि सपनाला भेटणं सोडून दिलं. 3 महिने झाले होते या गोष्टीला. आता नाही मला रात्री लवकर झोप यायची आणि नाही मी आता गरोदर होत होते. आता काही काही गोष्टी मला समजत होत्या, परंतु या सगळ्यांमध्ये सपनाचा काय संबंध होता, तिचा काय फायदा होता, हे सगळं जाणून घेणं खूप गरजेचं होतं. मी आईसोबत चर्चा केली आणि तिला माझी कल्पना सांगितली, जी माझ्या डोक्यात मागच्या 1 महिन्यापासून येत होती. आता फक्त तो प्लॅन इम्प्लिमेंट करायचा होता. मी आणि आई दोघीही तो प्लॅन इम्प्लिमेंट करण्याच्या मागे लागलो. मी सपनासोबत बोलायला देखील सुरुवात केली. आता सपना पुन्हा एकदा माझ्यासाठी जेवण घेऊन यायची, परंतु आता मी तिने दिलेलं जेवण जेवत नव्हते आणि एका साईडला ठेवून द्यायचे आणि लपवून ठेवायचे आणि तिला असं दाखवायचे की मी तिने आणलेलं जेवण जेवले आहे. एके दिवशी मी सपनाच्या खोलीच्या जवळून जात होते, तेव्हा मी तिच्या खोलीतून काही आवाज ऐकला. ती कोणाला तरी सांगत होती, मला असं वाटतंय की औषधांचा परिणाम इतका काही होत नाही, त्यामुळेच आपल्याला आता जास्त औषध टाकावं लागेल. तिचं इतकं बोलणं ऐकून मला सगळं काही समजलं होतं. आता फक्त या गोष्टीची माहिती काढायची होती की तिच्यासोबत कोण मिळालेलं आहे. मी एके रात्री आईसोबत मुद्दाम मुद्दाम बोलत होते की सपनाने आणलेलं जेवण मी जेवले आहे, त्यामुळे मला आता खूप झोप येत आहे. मी झोपण्याचं नाटक केलं. तेव्हा अगदी हळूच कोणीतरी खोलीचा दरवाजा उघडला आणि मी आधीपासूनच आईला सर्व काही सांगितलं होतं आणि तिला समजावलं होतं की तिला पुढे काय करायचं आहे. दरवाजा उघडल्यानंतर माझ्या अंगावर काटा आला. माझं शरीर थरथरू लागलं, परंतु मी झोपण्याचं नाटक करू लागले. खोलीमध्ये पहिले तर सपनाचा आवाज येऊ लागला आणि मग त्यानंतर ज्या माणसाचा आवाज आला, मला तर माझ्या कानांवर विश्वासच बसत नव्हता. मला असं वाटत होतं की जो आवाज मी ऐकला आहे तो खोटा आहे. हे सगळं एक वाईट स्वप्न आहे, त्याशिवाय दुसरं काहीच नाही. माझ्या स्वतःच्याच घरात हे सगळं चालू होतं आणि मला या गोष्टीची काहीच कल्पना नव्हती. माझ्यासोबत हे कोण करू शकतो? नेहमीच आपल्याला जे दिसतं तसं काहीच नसतं आणि जे असतं ते आपल्याला दिसत नाही. हे जग जणू एक खोटा आभासच आहे, बाकी काही नाही. नजरेचा धोका, विचार करण्याचा धोका.
तो आवाज दुसऱ्या कोणाचा नव्हता तर साहिलचा होता, सपनाचा लहान मामे भाऊ, जो नेहमी शांत असायचा. मी नेहमीच सागरवर संशय घ्यायचे, परंतु साहिलच्या त्या निरागस चेहऱ्यामागे किती घाणेरडा चेहरा लपला होता हे कोणालाच माहीत नव्हतं. ज्याला मी चांगला समजत होते तोच माझं आयुष्य खराब करत होता. माझी बहीण, माझी मैत्रिणीने देखील माझ्या आयुष्यासोबत इतका घाणेरडा खेळ खेळला होता. साहिल माझ्याजवळ आला आणि त्याने माझी चादर बाजूला केली. तो काही करणार की इतक्यातच खोलीचा दरवाजा जोरात उघडला गेला आणि माझे घरातले सगळे लोक त्या खोलीत आले. तेव्हा मी देखील माझे डोळे उघडले. साहिल तर मी जागी आहे हे पाहून खूपच घाबरला. सपना आणि साहिल दोघेही अगदी थरथरत होते. मी माझ्या जागेवरून उठले आणि सपनाजवळ गेले आणि तिच्या गालावर एक जोरदार कानाखाली मारली, जेणेकरून तिला समजेल की तिने जे काही केलं आहे ते खूप चुकीचं केलं आहे. तिने फक्त माझा विश्वास तोडला नाही तर माझ्या घरातल्या सगळ्यांचा विश्वास तोडला होता आणि हे काम ती अगदी सहजपणे करत होती. तिला याची अजिबातच कल्पना नव्हती की देवाच्या काठीला आवाज नाही, परंतु जेव्हा ती काठी चालते तेव्हा कोणाचाच आवाज निघत नाही. सपनाने तर विचार केला होता की जर तिने काहीही केलं असतं तरी देखील कोणाला काहीच समजलं नसतं, पण हे सगळं करण्यामागे तिचा काय हेतू होता हे देखील मला जाणून घ्यायचं होतं. साहिलला तर मी काहीच बोलले नाही, कारण त्याच्यासाठी तर घरातले बाकी इतर सदस्यच पुरेसे होते. परंतु सपनाला मला तिची खरी लायकी दाखवायची होती. मी सपनाला खूप मारलं. मी तिला विचारलं की तू असं का केलंस माझ्यासोबत, हे सगळं करण्याची काय गरज होती, काय कारण होतं? तेव्हा सपनाने जे काही सांगितलं ते ऐकून तर माझ्या पायाखालील जमीनच सरकून गेली. सपना बोलू लागली की तू इतकी सुंदर होतीस, इतकी छान होतीस की सगळे लोक तुझं कौतुक करत होते आणि मला हे सहन होत नव्हतं. इतकंच काय तर माझी आई देखील मला टोमणे मारायची. वेळेनुसार ती भावना बदल्यामध्ये बदलत गेली आणि मला तुझा इतका राग येऊ लागला की तुला बदनाम करूनच मला शांतता लाभणार होती. परंतु तरी देखील जेव्हा माझ्या मनाला शांतता मिळाली नाही तेव्हा मी तुला नशेचं औषध द्यायला सुरुवात केली, जेणेकरून सगळे लोक तुला वाईट साईड बोलू लागतील की तू तर नशा करतेस, तू तर वाया गेलेली मुलगी आहेस, तुझा चांगलेपणा, तुझा सौंदर्य मला अजिबातच पसंत पडत नव्हतं. सागर तर आधीपासूनच बदनाम होता, त्यामुळे सगळ्याचा संशय त्याच्यावरच गेला असता. त्यामुळेच मी अंदाज लावला की साहिल देखील तुझ्यावर कधीकधी नजर ठेवून असतो. एके दिवशी मी त्याला माझ्या विश्वासात घेतलं आणि त्याला सगळं काही समजावलं. साहिलला तू पाहिजे होतीस. आम्ही दोघांनी मिळून एक प्लॅन बनवला. जर त्या दिवशी मी कॉलेजला गेले नसते आणि मी घरी असते तर हे सत्य कधीच समजलं नसतं. मी बदनाम करून तुला या घरातून बाहेर काढलं असतं. तुला तर माझ्यावर डोळे झाकून विश्वास होता, त्यामुळेच हे सगळं मी अगदी सहजपणे करू शकत होते. जर तुला संशय आला नसता तर सगळं सोपं झालं असतं.
सपनाचं बोलणं ऐकून माझा जणू श्वासच थांबला. माझा जीव कंठाशी आला होता. मी विचार देखील करू शकत नव्हते की माझ्यासोबत कोणी इतका मोठा खेळ खेळू शकतो. आता मी काही बोलणार होते की इतक्यातच सागर पुढे आला आणि सपनाच्या जोरदार चपराक लगावली आणि बोलू लागला, मी देवाचे आभार मानतो की मी तुझ्यासारखा चांगला माणूस नाही, बिघडलेला माणूस आहे. जर चांगली माणसं तुम्हा दोघांसारखी असतात तर मला तिरस्कार आहे चांगल्या माणसांचा. माझ्या वडिलांनी दोघांनाही पोलिसांच्या हवाले केलं. आता घरामध्ये पुन्हा एकदा माझ्या लग्नाबद्दल बोललं जाऊ लागलं. परंतु तेव्हाच सपनाचे मामा माझ्या आईवडिलांना बोलू लागले की सागर तुमच्या मुलीसोबत लग्न करेल. मला तर विश्वास बसत नव्हता, परंतु सागरने खरंच माझ्यासोबत लग्न केलं. आज मी माझ्या आयुष्यात अगदी आनंदात आणि आरामात आहे. मला 2 मुलं आहेत, मी आणि सागर. आम्ही दोघं आमच्या दोन्ही मुलांना खूप प्रेम, खूप वेळ देतो. सागर नक्कीच वाया गेलेला मुलगा होता, परंतु लग्नानंतर माझ्या अपेक्षापेक्षा तो खूप जास्त चांगला झाला. तो सुधारला होता. त्याच्या मुलांसाठी मेहनत करत होता. दिवसभर काम करायचा. मला अगदी तळहाताच्या फोडाप्रमाणे जपत होता. आपण नेहमीच वाईट लोकांना असं बोलून सोडून देतो की हा तर वाईट आहे, परंतु कधीकधी ते खूप चांगले होऊन आपल्याला हे दाखवतात की प्रत्येक वाईट माणूस आयुष्यभर वाईट राहत नाही. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.